नमस्कार मित्रांनो, तर अ, हे आपलं घर आणि घराजवळच किती सारे गुरं येतात बघा. हे बघा, एक दोन तीन चार, तिकडे आहे पाच. हे बघा, हा बिंदास आहे, चरतात मस्तपैकी, कारण की इकडे पूर्ण गवतच गवत असतं. तर त्याच्यामुळे अ, ही गुरं येत राहतात, तर जरा खूप मस्त वाटतं ह्यांना बघून. आणि बिंदास आहे बघा, मी एवढं जवळ आहे तरी घाबरत नाही अजिबात. तो एक तिकडं आहे, तो मारकुटा आहे. असो, हे लोक चांगले आहेत. तो बघा कसा करतोय मला बघून. <laughs> आता अजून येतील तिकडून, त्या रस्त्यावरून चालत अजून येतील, बरीच खूप येतात. आणि ते असं मग त्यांची मज्जा बघायला खूप जास्त मज्जा येते. ते चरून झालं की मग हळूहळू आपल्या वाटेने ते निघून जातात त्यांच्या घरी.